झालेलं आहे. हे 22 ऑगस्ट पासून या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि हे आंदोलन कशासाठी चालू करण्यात आलेलं आहे? जो महाराष्ट्र शासनानं जो GR काढलेला आहे 15 मार्च 2024चा, या GRच्या विरोधात गिरणी कामगार रस्त्यावर आलेला आहे. आणि या गिरणी कामगारांनी आजच रस्त्यावर आलेला असं नाही, याच्या अगोदर सुद्धा भारत माताला आंदोलन झाली. त्यानंतर ऑगस्ट क्रांती मैदानमध्ये 14 ऑगस्टला आंदोलन झालं आणि त्यानंतर 22 ऑगस्ट पासून या ठिकाणी म्हणजे संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून सुरुवातीला धरणे कार्यक्रम सुरू करण्यात आला. आणि हा धरणे कार्यक्रम सुरू करत असताना सुद्धा लाजिरवाणी गोष्ट ही आहे की या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी मंडप घालायला दिला नाही. सुरुवातीला ही सर्व मंडळी रस्त्यावर फुटपाथवर बसली होती आणि हे जे पाठीमाग बाजूला लावलेला आहे कॉरिडॉर, या कॉरिडॉरमध्ये बसलेली होती. आणि त्यानंतर या ठिकाणी पाऊस आल्यानंतर वेळोवेळी बॅनर टाकण्यात आलं आणि ज्या वेळेला मोठा पाऊस आला त्यावेळेला हा मंडप घातला आणि लाईट घेतली आणि इथं सगळी व्यवस्था झाली. गेली 9 दिवस झालं संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून हे आंदोलन चालू झालेलं आहे. आणि हे आंदोलन चालू होत असताना आज तागायत सरकारने याची दखल घेतलेली नाही. वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार करून सुद्धा त्याची दखल घेतली नाही. त्यामुळं त्यांनी असा निर्णय घेतला की सरकार जर आमच्या कुठल्याच मागण्याची दखल घेत नसेल तर आम्ही उपोषणाला बसणार. आणि गेले 2 दिवस ही मंडळी उपोषणाला बसलेली आहेत. आणि या उपोषण कशासाठी आहे, तर हे उपोषण एवढ्यासाठी आहे की 15 मार्च 2024चा जो GR आहे तो शासनाने काढलेला आहे, हा GR रद्द झाला पाहिजे. हा GR का रद्द झाला पाहिजे? तर या GR मध्ये शासनानं असं म्हटलेलं आहे की या गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घर देण्यासाठी जागा नाही, शिल्लक नाहीये. त्यामुळं आम्ही या गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर MMRDAच्या क्षेत्रामध्ये घरं देऊ. हे जे सरकारचं म्हणणं आहे GRच्या माध्यमातून आहे, हे सरकारचं म्हणणं रास्त राहील. आणि त्यानंतर दुसरी अट त्यांनी अशी घातलेली आहे की जर आम्ही तुम्हाला घर बाहेर देतोय, हे जर घर तुम्ही घेतलं नाही, जर तुम्ही घर स्वीकारत नाही, त्यामुळे तुमचं लॉटरीमधलं नाव आणि तुमचा अर्ज बाद झाला असं गृहीत धरण्यात येईल. हा GR आहे, हा गिरणी कामगारांना मारक असा GR आहे. हा का मारक असा GR आहे? हा गिरणी कामगार हा लढाऊ प्रवृत्तीचा मुंबई गिरणी कामगारांनी मुंबई घडवलेली आहे, महाराष्ट्र घडवलेलं आहे आणि देश सुद्धा.
या मुंबई गिरणी कामगारांचं योगदान मुंबईच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं आहे. यांनी हे घडवण्याचं काम केलेलं आहे. हे घडवण्याचं काम करत असताना सुद्धा मुंबईचं शांघाय आणि हे करण्याच्या नादामध्ये महाराष्ट्र शासनानं आणि यांनी इथल्या सर्व मिल्स बंद केल्या आणि बंद केल्यानंतर त्यावेळेला सांगितलं झालं की आम्ही तुम्हाला मुंबईमध्ये घरं देऊ. हे मुंबईमध्ये घरं देऊ असं सांगितलं तरी खऱ्या अर्थानं आज सरकार आपल्याला मुंबईमध्ये घर देत आहे का, तर नाही देत. सरकार आपली जी सुरुवातीची घोषणा होती की मुंबईमध्ये घरं देऊ, या घोषणेपासून सरकार स्वतःच लांब गेलेलं आहे. सुरुवातीला आतापर्यंत एक 15 ते 16 हजार गिरणी कामगारांना घरं मिळाली, परंतु जवळजवळ आज 1 लाखाच्या वर गिरणी कामगार हा घराविना वंचित आहे. आणि आज कुठे घर देणार तर मुंबईच्या बाहेर MMRDAच्या हद्दीमध्ये देणार. हे गिरणी कामगारांना कदापि गिरणी कामगार मंजूर करणार नाही. जोपर्यंत गिरणी कामगारांना मुंबईच्या हद्दीमध्ये घर मिळत नाही तोपर्यंत गिरणी कामगार हा आपला आंदोलन, आपला लढा असाच चालू ठेवेल आणि तो कधीही घर मुंबईच्या MMRDAच्या क्षेत्रामध्ये स्वीकारणार नाही. त्यामुळं आम्ही या माध्यमातून सरकारला इशारा देतो की तो जो GR काढलेला आहे 15 मार्च 2024चा, हा GR त्वरित रद्द करावा आणि सर्व गिरणी कामगारांना मुंबई.